नमस्कार, मी अंजली, Anjali's Home Diaryमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पपईपासनं त्याचे वडे तयार करणार आहोत. पपईचे हे वडे शरीरासाठी अगदी उत्तम असतात आणि खायला अगदी चवदार असतात. हे वडे बनवायला अगदी सोपे आहे आणि वेळ देखील याला फारसा लागत नाही बनवायला. सुरू करूया ही बनवण्याची पद्धत. त्यासाठी मी एक अर्धा किलोची कच्ची पपई घेतलेली आहे आणि त्या पपईला छान धुवून स्वच्छ त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि त्याला मग चिरून त्यातल्या आपण बिया काढून त्याला पूर्ण स्वच्छ करून घेणार आहोत. तर आपण या पपईमधल्या बिया आणि साल काढून त्याला स्वच्छ केलेलं आहे. आता आपण त्याला किसून घेऊया. पपई ही आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असते. तिला हिवाळ्यामध्ये खाणं खूप छान असतं. ती आपल्या शरीराला ऊब देते, त्याच्यामुळे सहसा हिला थंडीच्या दिवसांमध्ये खाणं अगदी योग्य असतं. ही पपई मी आता किसून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून त्याला अर्धा तास सोक करून घेणार आहे. तर अर्ध्या तासानंतर मी याचं झाकण काढते आहे. तर आपण बघतोय की त्यामध्ये पाणी सुटलेलं आहे. आता आपण यातलं पाणी पूर्ण निथळून घेऊयात. मी या कच्च्या पपईचे कधी वडे तयार करते तर कधी भाजी बनवते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही recipe सुचत असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सजेस्ट करा. तर यातलं पाणी आपण पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता आपण यात एक वाटी बेसन घालूया आणि या वड्यांना थोडा क्रिस्पीनेस येण्यासाठी मोठा एक चमचा तांदळाचं पीठ घालूया. त्यानंतर यात मी दोन चमचे तिखट घातलेलं आहे. तिखटचं प्रमाण तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही घेऊ शकताय. त्यानंतर यात मी हळद, धण्याचा कूट, जिऱ्याचा कूट, थोडा ओवा घालते आहे हाताने क्रश करून आणि चमचाभर तीळ घालते आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि मग यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून त्याला मिक्स करूया. हे मिक्स करताना यात पाणी अजिबात घालण्याची गरज नाही, त्यालाच पाणी सुटलेलं असतं. जर तुम्हाला ही कोरडी वाटलीच तर तुम्ही जे आपण पपईचं पाणी काढलेलं आहे त्यातलं थोडंसं पाणी आपण घालू शकतो, पण अगदी घालायचं नाही कारण ते चिकट येतं. तर बघा, यात मी पाणी अजिबात घातलेलं नाही आणि हा असा आपला वडा तयार होतो आहे. तर याला मी छान थापून घेते आणि आपण गरम तेलामध्ये याला तळून घेऊयात.
तर याला अगदीच टाकल्याबरोबर पलटवायचं नसतं, त्याला थोडं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आणि मग त्याला टर्न करत चालायचं आहे. तर हे बघा, वडे अगदी छान झालेले आहेत. त्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळलेला आहे. तर मी हे सगळे वडे तळून घेते आता. recipe अगदी सोपी आहे आणि कमी वेळेत होणारी आहे. तर हे बाकीचे पण वडे आपण फ्राय करून घेऊयात. तुम्हाला ही recipe कशी वाटलेली आहे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.